नागरिकांचा त्रास कमी होऊन त्यांना झटपट सुविधा मिळाव्यात यासाठी रेशन धान्य दुकानातील ई पॉस मशीनमध्ये सरकारनं काही तांत्रिक बदल केले, पण तरीही रेशन कार्डधारकांची थंब इम्प्रेशनची समस्या कायम आहे. त्यामुळे रेशन धान्य दुकानदार आणि रेशन कार्डधारकांमध्ये वादाचे प्रसंग उद्भवत आहेत. वास्तविक सरकारनं दिलेल्या ई पॉस मशीनमध्ये तांत्रिक घोळ आहे, पण रेशन धान्य दुकानदारांना नागरिकांच्या रोषाला सामोरं जावं लागते. तोंड दाबून बुक्क्यांचा मार सहन करावा लागतोय.
गोरगरीब गरजू नागरिकांना स्वस्त दरात धान्य मिळावं यासाठी रेशन धान्य दुकान यंत्रणा कार्यान्वित आहे. रेशन कार्डवरील धान्याचा काळाबाजार रोखण्यासाठी पुरवठा विभागाच्या वतीनं ई पॉस मशीन यंत्रणा कार्यान्वित झाली. सुरुवातीला रेशन धान्य दुकानदारांना थ्री जी इंटरनेट प्रणालीचं पॉस मशीन देण्यात आलं, पण सर्व्हर डाऊनमुळे या मशीनमध्ये वारंवार तांत्रिक बिघाड होऊ लागले. त्यामुळे रेशन धान्य दुकानदारांनी ही सदोष पॉस मशीन पुरवठा विभागाला परत करण्याचं आंदोलन केलं. त्यानंतर दुकानदारांना फोर जी प्रणालीचं ई पॉस मशीन देण्यात आलं. या मशीनमध्ये आतापर्यंत एल झिरो प्रणालीचा स्कॅनर होता, पण त्यातही थंब इम्प्रेशनची समस्या कायम असल्यानं काही दिवसांपूर्वी रेशन धान्य दुकानदारांना एल वन प्रणालीचा स्कॅनर देण्यात आला, तरी सुद्धा थंब इम्प्रेशनची समस्या कायम आहे. त्यामुळे रेशन धान्य दुकानदार आणि रेशन कार्ड धारक यांच्यात अजूनही वादाचे प्रसंग उद्भवत आहेत. परिणामी ई पॉस मशीन म्हणजे रेशन धान्य दुकानदारांसाठी डोकेदुखी ठरत आहे.